श्री स्वामी समर्थ. या 7 वस्तू कुणाकडूनही उधार घेऊ नका, नाहीतर घरात येईल गरिबी, 7 पिढ्या कंगालच राहतील. आपल्याला आवश्यक असलेले एखादी वस्तू जर घरात नसते तेव्हा ती आपण आपल्या आजूबाजूला लोकांकडून किंवा जवळच्या मित्राकडून उधार घेत असतो. अनेक वेळा असे घडते की अशा अनेक गोष्टी आपण उधार घेताना विचारही करत नाही. काही गोष्टी उधार घेणे ते आपल्यासाठीच चांगले नसते. तर मित्रांनो, त्या गोष्टी ज्योतिषशास्त्राच्या कारणामुळे आपल्यासाठी हानिकारक देखील ठरू शकतात आणि भविष्यात त्याचा वाईट परिणामही आपल्यावर होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. खरं तर कोणतीही वस्तू घेताना लोक असा विचार करत नाहीत की ते काही कारणाने अडचणी देऊ शकतात किंवा मित्राकडून उधारीवर पैसे घेणे, खास करून नातेवाईकांकडून उधारी घेणे, घरातील मीठ किंवा साखर संपली की शेजाऱ्यांकडून उधार घेणे. परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की चुकूनही या 7 गोष्टी उधार घ्यायच्या नाहीत. तर मित्रांनो, कोणत्या या 7 गोष्टी आहेत, चला तर मग आज आपण त्या जाणून घेऊया. नंबर 1, मित्रांनो, लसूण उधार घेतल्याने आपण त्या व्यक्तीचे कधीही देणे फेडू शकत नाही. एक लसूण कांदा, कांदा लसूण यामुळे देखील जेवणाची चव तर वाढते, शिवाय त्यामध्ये असलेले आयुर्वेदिक गुणधर्म देखील असतात. लसूण आणि कांद्यावर राहू आणि केतूचा प्रभाव असतो. असे मानले जाते की त्यामुळे सूर्यास्तानंतर लसूण किंवा कांदा कोणाकडूनही घेऊ नये आणि कोणाला उधारही देऊ देखील नाही. असे केल्याने आई अन्नपूर्णा कोपते आणि घरातील समृद्धी नाहीशी होते. नंबर 2, मित्रांनो, दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळदीला सनातन धर्मामध्ये खूप शुभ मानले जाते. हळदीचा वापर सूर्योदयानंतर हळद दिल्यास करिअर किंवा व्यवसायात, नोकरीत किंवा वैवाहिक जीवनात अडचणींचा सामना देखील करावा लागत असतो.
नंबर 3. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कपडे. शास्त्रानुसार असे सांगण्यात आले की दुसऱ्यांची वापरलेले कपडे कधीही आपण वापरू नये. असे केल्याने तुम्हाला आणि तुमच्या शारीरिक समस्या येऊ शकतात आणि असे केल्याने मित्रांसोबतचे नाते देखील बिघडू शकते. नंबर 4. मित्रांनो, चौथी गोष्ट आहे ती म्हणजे घड्याळ. ज्योतिषशास्त्रानुसार विश्वास ठेवायचा असेल तर एखाद्याचे घड्याळ कधीही उधार घेऊ नये. असे मानले जाते की दुसऱ्याचे घड्याळ उधार घेतल्याने तुमची वेळ खराब होऊ शकते. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये दुर्दैवाला आमंत्रण मिळू शकते. नंबर 5. मित्रांनो, पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे रुमाल. असे म्हटले जाते की एखाद्या विशिष्ट मित्र किंवा नातेवाईकांकडून कधीही रुमाल घेऊ नये. जर तुम्ही एखाद्याने वापरलेला रुमाल त्याच्याकडून उधार घेतला तर ते भांडणाचे कारण बनू शकते. नंबर 6. मित्रांनो, सहावी गोष्ट आहे ती म्हणजे दुसऱ्याचं वापरलेला बेड कधीही आपण वापरू नये. असे केल्याने पती पत्नीच्या नात्यांमध्ये दुरावा येतो. कोणाकडूनही असा वापरलेला पलंग उधार घेऊ नये. यामुळे तुमच्या घरात गरिबी येते. नंबर 7. मित्रांनो, सातवी गोष्ट आहे ती म्हणजे झाडू. ज्योतिषशास्त्रानुसार झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे आणि जर तुम्ही दुसऱ्याच्या घरात वापरलेला झाडू उधार म्हणून घेऊन घराची स्वच्छता केली तर ते तुमच्या घराची आर्थिक स्थिती बिघडवू शकते. कधीही कोणाला झाडू देऊ नका किंवा कोणाकडूनही झाडू उधार घेऊ नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.